नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत, म्हणजेच वालाच्या शेंगा, याला आवऱ्याच्या शेंगा पण म्हणतात. आमच्या इकडच्या भागामध्ये वाल्याच्या शेंगा म्हणतात आणि माझ्या माहेरकडच्या भागामध्ये आवऱ्याच्या शेंगा म्हणतात. हे बघा, छान हिरव्यागार आहेत, पाव किलो घेतलेले आहेत. आता याची भाजी बनवायची आहे. एकदम सिंपल पद्धत आहे, खूप कमी साहित्यात. माझ्या किचनमध्ये तुम्हाला खूप कमी साहित्यात भाज्या रेसिपीज पाहायला मिळतील. जर आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी होतात. आणि भाज्या टेस्टी व्हायला काय खूप असे मसाले लागत नाहीत, फक्त लागतो ते आपलं तन मन धन टाकून केलेला स्वयंपाक आणि चटणी मीठ बरोबर, बस एवढंच. चला तर मग शेंगा मी छान पद्धतीने मस्त बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत, जेणेकरून मुलांनासुद्धा आवडल्या पाहिजे. आणि खूप अशा मोठ्या मोठ्या आपण चिरून जर घेतल्या तर मुलं पण खात नाहीत, त्यामुळे छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत चिरून. याला तुम्ही कात्रीच्या मदतीनं किंवा चाकूच्या मदतीनं सुद्धा चिरू शकता. त्याचसोबत सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे, त्यासोबत जिरं घातलेले आहेत. नंतर आपण लसण जे चिरून घेतला होता ते टाकलेलं आहे. लसण थोडासा लालसर झाला की मग तो एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छान आता गाळ होण्यासाठी आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. हे घरचा मसाला घातलेला आहे, तुम्ही या ठिकाणी लाल तिखट किंवा बाहेरचा कोणताही मसाला टाकू शकता. हळद टाकलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर टोमॅटो छान गाळ होतं, त्यामुळं आपल्याला फोडणीतच मीठ घालायचं आहे. आणि थोडंसं शिजण्यापुरतंच पाणी घालून झाकून ठेवून पाच मिनटं शिजून घ्यायची आहे. हे पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. आता त्याला छान आणखीन चव भाजीची वाढवण्यासाठी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे आणि थोडंसं झाकून ठेवून शिजून घेणार आहे, म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर पाहिलं ना, तू खूप कमी साहित्यात भाजी केलेली आहे आणि मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. तुमचे मुलं जर ह्या शेंगाची भाजी खात नसेल तर अशा पद्धतीने करून बघा, बोटं चाटून सुद्धा खातील आणि डब्यात सुद्धा घेऊन जातील. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि होईल तितका शेअर करा, जेणेकरून क कमी साहित्यात भाजी रेसिपी आली पाहिजे सर्व.